वंचित बहुजन आघाडीच्या आजच्या या पत्रकार परिषदेमध्ये उपस्थित असलेल्या सर्व पत्रकार बंधू भगिनींचं मी हार्दिक स्वागत करतो. पत्रकार परिषदेला माझ्यासोबत राज्याचे प्रवक्ते तय्यब जफर, जिल्हाध्यक्ष योगेश बन, गाडेकर साहेब, बोर्डेजी, भावी आणि इतर सर्वच पदाधिकारी हे या ठिकाणी उपस्थित आहेत. आज पत्रकार परिषद घेण्याचा मुख्य विषय म्हणजे गेले 2 दिवस राज्याच्या राजकारणामध्ये जो रमीचा डाव मानला गेलेला आहे, त्या संदर्भाने ही पत्रकार परिषद आम्ही आयोजित केलेली आहे. वंचित बहुजन आघाडीची ही आग्रही आणि ठाम मागणी आहे की कृषी मंत्री कोकाटे यांचा मुख्यमंत्र्यांनी तात्काळ राजीनामा घ्यावा. Maharashtra चं जे विधान भवन आहे, या विधान भवनामध्ये Maharashtra सरकार नावाचा एक गेम सुरू आहे की काय, अशी शक्यता किंवा अशी शंका आता जनतेला यायला लागलेली आहे. कारण Maharashtra च्या राजकारणाचं गांभीर्य धुळीस मिळवणाऱ्या अनेक घटना या सातत्याने घडतायत आणि त्या घटनांमधला कळस हा कृषी मंत्र्याने सभागृह सुरू असताना जिथे राज्याच्या जनतेच्या जगण्या मरण्याच्या प्रश्नावरती सरकार निर्णय घेतो, अशा विषयाशी संबंधित चर्चा सुरू असताना हे महाशय त्या ठिकाणी बसून रमी नावाचा गेम खेळत होते. आता तो रमी असेल, डमी असेल किंवा आणखी कुठला असेल, पण ते पत्ते खेळत होते किंवा जुगार खेळत होते हे आपण सगळ्यांनी बघितलेलं आहे. आज सकाळी त्यांनी पत्रकार परिषद घेतली मुंबईमध्ये आणि पत्रकार परिषदेमध्ये पुन्हा ते असं म्हणाले की मी खेळत नव्हतो, मी स्किप करत होतो, माझ्या याच्यामध्ये काही ते नव्हतं, पॉपअप झाला, स्किप होत नव्हता वगैरे असे अनेक कारणं त्यांनी त्या ठिकाणी देण्याचा प्रयत्न केला. त्या पत्रकार परिषदेच्या लाईव्हच्या खाली मी कमेंट्स बघत होतो लोकांच्या, तर एकाने अतिशय चपकल कमेंट केली आहे. ते म्हणाले की मला रमी खेळताच येत नाही, मी खेळत नव्हतो. तर खाली कमेंट आलेली, काय खोटं बोलता राव तुम्ही, तर उघड उघड एक्का टाकला. म्हणजे जनतेने हेही पाहिलं यांनी कुठला पत्ता खेळला. आता तंत्रज्ञान इतकं विकसित झालेलं आहे की अंतर जरी असलं तरी झूम करून, तुम्ही बसा ना, झूम करून ते काय करतायत त्याच्यावरती लक्ष ठेवता येतं. Maharashtra शासनाचा कारभार हा लिटरली मोबाईल गेम सारखा झालेला आहे. काही आमदारांचे कार्यकर्ते तिथं पबजी सारखे मारामारी करतायत आणि हे महाशय तिथे रम्मी खेळतायत. आज Maharashtra मध्ये शेतकऱ्यांना अनेक प्रश्न भेडसावत आहेत. मराठवाड्यामध्ये, आपल्या जिल्ह्यामध्ये जर या ठिकाणी बघितलं तर खताचा तुटवडा हा सगळ्यात गंभीर प्रश्न आहे. या प्रश्नावर सरकार काय करतंय, या प्रश्नावर सरकारची काय भूमिका आहे, हे प्रश्न कसे सोडवले जाणार आहेत, या संदर्भात काम करण्यापेक्षा, या संदर्भात कारवाई करण्यापेक्षा सरकार जर का सभागृहात बसून गेम खेळत असेल तर यांना जनतेच्या प्रश्नाशी किती घेणं देणं आहे, हे किती गंभीर आहे हे या ठिकाणी दिसतंय. त्यामुळं आजपर्यंत अनेक गोष्टी या दुर्लक्षित केल्या गेलेल्या आहेत, माणूस म्हणून आपण समजून घेतलेल्या आहेत. आपण विधानसभेत असेल, लोकसभेत असेल, अनेक जणांना डुलक्या मारताना पाहिलेले आहे.
माझा प्रश्न असा की एक समाज, मराठा समाज असेल किंवा एक समाज संघटना रस्त्यावर उतरून हे करतायत, मात्र तुमची
छावा किंवा इतर संघटना रस्त्यावर कधी उतरल्यात? जेव्हा छावा संघटनेच्या अध्यक्षावर हल्ला झाला, त्याच्या आधी रस्त्यावर उतरून आंदोलनं झाली नाही. त्या मारहाणीच्या विरोधामध्ये ते सगळे रस्त्यावर उतरलेले आहेत आणि त्यांच्या मागणीला आमचं पूर्ण समर्थन आहे. ज्या पद्धतीने ती मारहाण झालेली ती निषेधार्ह आहे. हा सत्तेचा माज आहे आणि हा माज उतरवलाच पाहिजे. त्यामुळं छावाचे जे पदाधिकारी आहे, ज्यांना मारहाण झाली त्याचा आम्ही निषेध करतो आणि त्यांच्या ज्या मागण्या आहेत त्यातली प्रमुख मागणी जी होती ती हीच होती की पहिले कृषी मंत्र्याचा राजीनामा घ्या. आजही ते लोक हेच म्हणतात, सूरज चव्हाणच्या राजीनाम्यावरती ते समाधानी नाहीयेत ना आम्ही समाधानी आहोत. आमचं म्हणणं आहे की विषय कुठे सुरू झालाय तर सभागृहात बसून पत्त्याचा डाव मांडण्यावर सुरू झालेला आहे. त्यामुळे सरकारने तातडीने त्याचा राजीनामा घ्यावा ही आमची मागणी आहे.
सरकारमध्ये राजीनामा मागवले अशी भरपूर मंत्री तुम्ही एकाच मंत्र्याचा मागताय. संजय शिरसाट असतील, संजय गायकवाड असतील, अजून वाचायला त्याबद्दल काय?
आणि आता तसं पाहिलं तर या सरकारचाच राजीनामा मागितला पाहिजे, कारण हे सरकारच मुळात चुकीच्या पद्धतीने आलेलं आहे, त्याच्यावर अनेक आक्षेप आहेत आणि त्याची न्यायालयीन लढाई आम्ही लढतोय.
मग ते भूमिका अशीच असते.
76 लाख मतदान जे झालेलं आहे त्याचा हिशोब अजून लागलेला नाहीये आणि त्याच्या संदर्भातले पुरावे देण्याचे जे कायदे होते ते कायदे सुद्धा तातडीने रातोरात बदलण्याचं काम केंद्र सरकार करतंय, राज्य सरकार करतंय. त्यामुळे ती लढाई प्रामाणिकपणे, नेटाने, न्यायालयीन मार्गाने, रस्त्यावर, सगळ्या पातळ्यांवरती वंचित बहुजन आघाडी लढते. या सरकारला या सत्तेत बसण्याचा अधिकार नाहीये, पण आता हे सरकार सत्तेत बसलेलं आहे आणि त्यातलं कोणी ना कोणी काही ना काही करतंय. त्यामुळे त्या संदर्भानं आमच्या या या भूमिका त्या त्या व्यक्तीशी निगडीत आम्ही या ठिकाणी मांडतोय. आज शेतीचा प्रश्न बिकट आहे, शेतकरी आत्महत्या आजही राज्यामध्ये सुरू आहेत, शेतीच्या संदर्भातली कामं आज सुरू आहेत आणि त्याच्या अडचणी असताना कृषी मंत्री जर पत्ते खेळत असेल तर माझं म्हणणं की इतर कुठल्यापेक्षा प्रायोरिटीने पहिले या व्यक्तीला घरी पाठवलं पाहिजे. त्याला पूर्ण वेळ मोकळीक भेटली पाहिजे रमी खेळण्यासाठी. 24 तास घ्या आणि रमी खेळत बसा, आमचं काही म्हणणं नाही. फक्त सभागृहात बसून, मंत्रिपदावर बसून तुम्ही पत्ते नका खेळू. तुम्ही पत्ते नाही खेळत, तिथे बसून तुम्ही जनतेच्या जीवाशी खेळतात, तुम्हाला गांभीर्य नाही त्याचं. माझं म्हणणं आहे की त्यांना गांभीर्य नाही. तुम्ही तिथे सभागृहात बसून काय करताय? तुम्ही पत्ते खेळताय. तुमच्या विभागाशी संबंधित प्रश्न नव्हता, दुसरा विषय सुरू असेल, पण तुम्ही लोकप्रतिनिधी आहात, आमदार आहात, तुमच्या कॉन्स्टिट्युएन्सीमध्ये काय फक्त शेतीचाच प्रश्न येणार आहे का? बाकीचे येणार नाही का?
कृषी खातं या मंत्र्याला देणं म्हणजे याच्या मागचा उद्देश काय असं
ते त्यांना विचारावं लागेल, अजित पवारांना आणि यांना देण्यामागे कारण काय? जो म्हणतो ढेकळाचा पंचनामा करायचा का? तुम्हाला पैसे आल्यावर तुम्ही मुलींचे लग्न साखरपुडे करता आणि 1 रुपया भिकारी पण घेत नाही, 1 रुपयात आम्ही तुम्हाला पीक विमा देतोय, अशी जी काही उपकाराची भाषा माणूस करतोय, अशा सगळ्या प्रकरणात त्याला वाचवायचं काम का केलं जातं, हे सरकारनं उत्तर द्यावं.
Thank you.
Yes, चला, thank you. Hindi bite.
जाण्यासाठी रस्त्यावर लढाई
नाही, आम्ही आता सगळेच म्हणजे रस्त्यावरची लढाईपेक्षा सभागृहामध्ये तिथे विरोधक मागणी करतायत, बाहेरून रस्त्यावरती आम्ही मागणी करतोय. आज मुख्यमंत्री आणि उपमुख्यमंत्री दोघांचा वाढदिवस आहे, जनतेने त्यांना शुभेच्छा दिलेल्या आहेत, शेतकऱ्यांनी त्यांना शुभेच्छा दिलेल्या आहेत. रिटर्न गिफ्टमध्ये त्यांनी त्यांना हा राजीनामा देऊन टाकावा आणि एखादा सक्षम, कार्यक्षम आणि गंभीर असलेला व्यक्ती त्यापदी बसवावा, ही आमची भूमिका आहे.
नाही, जशा पद्धतीने मराठा समाज संघर्ष छावा संघटना या रस्त्यावर निषेध केला, मात्र तुम्ही कालही ही संख्या कमी आहे म्हणून तुम्ही रस्त्यावर उतरत नाही. काल निवेदन दिले तुम्ही, आज पण केलेलं आहे.
मुद्दा असा आहे की रस्त्यावर उतरून संख्या दाखवायची किंवा ताकद दाखवायची, संख्याबळ दाखवायचं, त्याची स्पर्धा करायची ही गोष्ट नाहीये. ज्या ज्या क्षणाला रस्त्यावरची लढाई लढायची असते त्यावेळेला वंचित बहुजन आघाडी ती लढते आणि वंचित बहुजन आघाडी इतकी रस्त्यावरची लढाई दुसरा कुठलाही पक्ष लढत नाही जितक्या ताकदीने आम्ही लढतो. माझं म्हणणं आहे की मुख्यमंत्र्याची सुद्धा आम्ही याच्यावरची प्रतिक्रिया पाहिली, त्यांनी हे मान्य केलंय की हे चूक आहे. माणिकराव त्या ठिकाणी पत्त्याचा डाव मांडून बसले होते मोबाईलमध्ये, हे चूक आहे हे मुख्यमंत्र्यांनी सांगितलं. पण केवळ चूक आहे म्हणून तुम्ही थांबणार आहात का? म्हणजे जनतेने रस्त्यावर उतरायचं, जनतेने स्वतःवरती केसेस करून घ्यायच्या आणि तुम्ही वाचवणार कुणाला आहात? सभागृहात बसलेल्या, पत्ते खेळत बसलेल्या एका व्यक्तीला वाचवणार आहात का? त्यामुळे जरा सरकारचं चारित्र्य आम्हाला तपासू द्या ना. आम्ही तर रस्त्यावरची लढाईला लढायला कायमच तयार असतो, तो मुद्दाच नाहीये. ज्या पद्धतीनं वेगवेगळ्या संघटना मागणी करतायत आणि सरकार पक्षातले लोक त्यांच्या अंगावर जात आहेत, हे पाहता हे सरकार आहे की गुंडशाही आहे याची जराशी चव जनतेलाही कळू द्या. जनताही पाहते, त्यामुळे जनतेलाही निर्णय घ्यायला सोपं होईल.
तुम्ही हे बघा, त्या घटनेचं कोणी समर्थन करत नाहीये, सत्ताधारी समर्थन करत नाही.
कारण लोक समजून घेतात, ठीक आहे, रात्र रात्र जागरण होतं, अनेक जनतेच्या विकासाचे जे काही प्रकल्प चालतात त्याच्या वाटाघाटी यांच्या रात्र रात्र चालत असतात, त्याच्यामुळे यांना त्या सगळ्या व्यवहारासाठी जागावं लागतं, यांना झोप मिळत नाही, त्यामुळे एखादी डुलकी येऊ शकते असं म्हणून लोक त्याच्याकडे दुर्लक्ष करतात. पण तुम्ही जागे असताना, तुम्ही शुद्धीत असताना, तुम्ही व्यवस्थित असताना तिथे कारभारावरती लक्ष देण्याऐवजी तुमच्या खात्याशी संबंधित नसेल मात्र जनतेशी संबंधित आहे, तुम्ही लोकप्रतिनिधी म्हणून तिथे सभागृहात गेलात, एखादं खातं तुमच्याकडे दिलं म्हणजे बाकीचे विषय तुमचे संपले असं होत नसतं.
त्या ठिकाणी लक्ष देण्याऐवजी माणिकराव कोकाटे हे पत्त्याचा डाव मांडून बसलेले पाहिले. आता ते म्हणतायत की मी खेळत नव्हतो, मी सरकारला पत्र देणार आहे की याची चौकशी करा आणि विरोधकांना ज्यांनी माझ्यावर आरोप केले त्यांना मी नोटीस पाठवणार आहे वगैरे. तर माझं असं म्हणणं आहे की पुढच्या अधिवेशनाची वाट पाहण्यापेक्षा विधानमंडळात लागलेले CCTV जे आहेत त्याचा फुटेज काढावा अध्यक्षांनी. ज्यांनी कुणी हे व्हिडिओ शूट केलेले आहेत त्यांच्याकडनं पूर्ण फुटेज मागवावं आणि दूध का दूध पाणी का पाणी हे खेळत होते की नव्हते हे त्या ठिकाणी सिद्ध करावं आणि तातडीने त्यांच्यावर कारवाई करावी. जे काही 2-3 व्हिडिओ विरोधी पक्षातील आमदारांनी, पत्रकारांनी जनतेसमोर आणलेले आहेत, त्या व्हिडिओला पाहून तरी स्पष्ट दिसतंय की हे खेळत होते. कारण ते एकच कारण देतात की मी स्किप करत होतो तो पॉपअप झाल्यावर. आता स्किप करताना मोबाईलच्या एकतर या कोपऱ्यामध्ये स्किपचं बटन येतं किंवा इकडे खाली बटन येतं किंवा या बाजूला बटन येतं, मग आपण स्किप करतो, ऍड स्किप करायचा किंवा काय आलं तर. पत्त्यावरती स्किपचं बटन नसतं माणिकराव, पत्त्यावरती पत्ते निवडायचे असतात, ते टाकायचे असतात, त्यासाठी क्लिक केलं जात असतं. त्यामुळं जनतेला तुम्ही मूर्ख बनवताच आहात, वेड्यात काढताच आहात, पण इतकं उघड उघड त्याचा पुरावा समोर आल्यानंतर एक खोटं बोलणं जे काही सुरू आहे ते त्यांनी थांबवलं पाहिजे. आजपर्यंत कृषी मंत्र्यांनी, राजकीय नेत्यांनी या देशात दुधाच्या क्षेत्रातली श्वेतक्रांती केली, पिकांच्या संदर्भातली हरित क्रांती केली, दुर्दैवानं Maharashtra त आज जुगार क्रांती केली जाते असं म्हणायची वेळ आलेली आहे. त्यामुळं अशा पद्धतीनं त्या त्या ठिकाणी बसून जुगाराचा डाव मांडणाऱ्यावरती तातडीने कारवाई केली पाहिजे, त्यांचं मंत्रिपद काढून घेतलं पाहिजे आणि त्या पदावरती ज्याला शेतीच्या प्रश्नाची जाण आहे, शेतकऱ्यांबद्दल आस आहे आणि ज्याची गांभीर्याने काम करण्याची तयारी आहे असा माणूस त्या ठिकाणी बसवला पाहिजे, अशी वंचित बहुजन आघाडीची भूमिका आहे. आपण आता प्रश्न विचारू शकता.